जय भोले, हर हर महादेव. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण माहीमचे आपले मित्र आहे राजेंद्र मेहर म्हणून, त्यांच्या मुलीचा स्वागत समारंभ आहे विरारला. परंतु त्याच्या आधी आपण शिरगावला एक बीच आहे पालघरजवळ, तर तो थोडा एक्सप्लोअर करणार आहे थोडा वेळ आणि मग पुढे आपण विरारला जाणार आहे. तर चला तर जाऊया. आपण शिरसगावचा जो पालघरचा जो बीच एक्सप्लोअर करणार होतो तिकडं काही गेलो ना आपण, कारण आपल्याला झाला वेळ. मग त्यांना म्हटलं, आपल्यावर जे कनेक्ट झाले होते त्यांना म्हटलं तुम्ही जा, आम्ही काही येत नाही. तर आम्ही वायात म्हणजे त्र्यंबक मार्गे झाल्या होत्या गाड्या, मनोरपर्यंत आल्या. मग ते मनोरहून त्यांच्या मार्गे गेलो, आपण विरारला निघत आहोत. तर आता हा विरार मनोर रस्ता आपल्याला लागतोय आता, तर चला तर जाऊया. हा मनोर आता आपल्याला लेफ्ट साईडचा रस्ता आहे. आता याचं ब्रिजचं काम चाललेलं आहे आता अशा प्रकारे. आणि आता आपल्याला इथून आपण त्र्यंबक मार्गे आल्यामुळं आता आपल्याला इथून 46 किलोमीटर विरार लागतं आपल्याला. आता आपण लेफ्ट टर्न घेऊ आणि जाऊया. आता ब्रिजचं काम चाललेलं आहे वरच्या. आता हे मनोर मार्गे आपण जाऊया. तर 46 किलोमीटर जायचं आपल्याला. आता आपण मनोरवरून लेफ्ट मारला आणि ते जे आपल्यावर आले होते ते शिरसगावला पालघरला खालून सरळ गेले ते पुलाच्या खालून, आणि आपण आता विरारला चाललो आहे. आता आपल्याला टोल लागलेला आहे. हा जवळजवळ 45 रुपयाचा टोल आहे. आपलं त्यांचं बोलणं झालं का बुवा तुम्हाला शिरसगावला पोचायला 1 तास लागेल. आता वाजले 3:30, परत आता जात जात 4:30 होतील. परत आम्हाला 6चं स्वागत समारंभाला जायचं विरारला. तर म्हटलं मग तिकडं काही मजा येणार नाही, तर मग आम्ही म्हटलं आम्ही सरळ विरारला निघतो. तर ते बोलले चालेल. तर मग ते आता मनोरवरून सरळ पुलाच्या खालून सरळ पालघरला गेले ते शिरसगावला बीचला, आणि आपण विरारला चाललो आहे. दुपारी वेळ झाल्यामुळे आपण आपल्या रस्त्यात एक मस्त ऑमलेट ब्रेड भेटलेले आहे. आता आपण ऑमलेट ब्रेड पार्सल घेतले आणि इकडेच मस्त गाडी ऑन ठेवून AC चालू आहे आपला, आणि आपण गाडीत बसल्या बसल्याच खात आहोत.
आता आपण ले विवांता रेसिडेन्सी हॉटेलला पोहोचलेलो आहोत. इथं आपल्या राजाभाऊ माहीमचे आहेत, त्यांच्या मुलीचा स्वागत समारंभ आहे. तर आता आपण जात आहोत. आता मस्त फ्रेश झालो, गाडी पार्क केलेली आहे. चला तर आता स्वागत समारंभाला जाऊया. हे अशा प्रकारे ले विवांता रेसिडेन्सी आहे. आपण आता आत गाडी पार्क केलेली आहे. आता आपण आत प्रवेश करणार आहोत. आता निशा थांबलेली आहे माझी वाट बघत. चला आता आपण जाऊया हॉटेल विवांताला स्वागत समारंभाला. आपले सर्व माहीमचे ग्रुप भेटणार आहे, राजाभाऊ ग्रुप. चला तर जाऊया. आता अशी एकूण एंट्री आहे हॉटेलची. अशा प्रकारे हॉटेल आहे एंट्री केल्यावर. आणि यांच्या प्रोग्रामाचं इथं 5व्या फ्लोअरला प्रोग्राम आहे. आता आपण 5व्या फ्लोअरला जात आहोत. आता आपण 5व्या फ्लोअरला पोहोचलेलो आहोत आणि आता आपण आता आत जाणार आहोत. चला तर जाऊया.
श्री महागणाधिपते नमः.
तर आता आपण विरारवरनं बोईसरला निघालो आहोत. चला तर जाऊया.
हा आहे खानेवेडचा टोल नाका. विरारला जाताना लागला होता आणि आता आपण बोईसरला चाललोय, तर ह्याच टोल नाक्यामार्गे चाललो आहे. अशा प्रकारे आपण परत त्याच टोल नाक्यावरून जातोय. हा 75 रुपयाचा टोल नाका आहे.
भोले शंभो हर हर महादेव.
बोले शंभो हर हर महादेव. नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. आपण काल आपला राजाभाऊ, माहीमचे राजाभाऊ होते आपले ग्रुप, त्यांच्या मुलीचा स्वागत समारंभाचा कार्यक्रम आवरला. परत दुपारी आपण त्यांच्या इथं मस्त प्रोग्राम नाचले वगैरे सर्व गायले. आणि आज लगेच आपण काल आपल्याला वेळ मिळाला नाही ब्लॉग बनवायला रात्री संध्याकाळचा, तर आता मग आम्ही सकाळी आता उच्छेळी म्हणून गाव आहे भोईसरच्या पुढे, 12 किलोमीटर पुढे भोईसरच्या, तर तिथं आलेलो आहोत. तर आता इथला समुद्र किनारा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. चला तर जाऊया. हा जो उच्छेळीचा जो समुद्र किनारा आहे तो खूप मोठा आहे आणि स्थानिकच लोक या बीचवर येत असतात. आले तर फक्त असे जवळचे बोईसरचे वगैरे लोक, पर्यटक. या समुद्राच्या खेटून बाबा अणुशक्ती केंद्र आहे. तुम्हाला दिसतं का नाही सांगता येत नाही ब्लॉगमध्ये, परंतु जे दोन शेड दिसता त्याच्या आत आहे बाबा अणुशक्ती केंद्र तारापूर. आणि अशा बाजूला मस्त सुरुचीचे बन आहेत. आणि आपण आता मस्त इथे वॉक करत आहोत. पण पर्यटक तर काही जास्त येत नाही इकडे, स्थानिक लोक आणि आजूबाजूच्या गावाचेच लोक येतात. पर्यटक जास्त करून तिकडे डहाणू, अर्नाळा, वसई, विरार, पालघर, शिरगाव असेच बीच फिरतात. हे आहे उच्छेळी गाव. आपण रात्री इथंच थांबलो होतो. आता आपण थोडं उच्छेळी गावात फिरत आहोत. हे ग्रामपंचायत कार्यालय आहे उच्छेळी, तालुका जिल्हा पालघर. जे आपण मग जे बघितलं होते ते उच्छेळीचे ग्रामपंचायत होती, त्याच्याच बाजूला हे दांडी गाव आहे, त्याला उच्छेळीची दांडी असे नाव पडलेले आहे.
हे उच्छेळी देवीचे प्रवेशद्वार आहे, परंतु त्यांना उद्धारी माता पण नावाने ओळखतात. तर अशा प्रकारे आपण आता जात आहोत देवीच्या दर्शनाला. आता आपण देवीच्या मंदिरात आलेलो आहोत. आता आपण दर्शन घेऊया देवीचे. बाजूला खाडी आहे अशी समुद्राची, अशी खाडी आहे. अशा प्रकारे मंदिर आहे. आपण आता दर्शनाला जात आहोत, चला तर जाऊया.
छान आहे रे, बघण्यासारखं, सुंदर.
एक परशुभाऊ आहे, ते आपल्याबरोबर आले होते काल.
उच्छा देवीकडे आल्या आहेत. उच्छा देवीकडे आल्या आहेत. उच्छेळी गावात, उच्छेळी दांडी या गावात भव्य असं मंदिर आहे. समुद्रकिनारी एवढं चांगलं लाभलेलं आहे, जे खाडी येते आणि निसर्ग सौंदर्य बघण्यासारखं आहे आणि देवीच्या कृपेने सगळ्यांना सुख समृद्धी मिळवून देईल हीच आमची प्रार्थना.
बैलगाड्या पण येतात. हे आहे मच्छी मार्केट उसळीचे. आजी बसलेले आहे मच्छी विकायला. तिथे 10,000 घर आहेत त्या गावात. उच्छेळी आणि उच्छेळी दांडी असे गावाचे नाव आहे. या उच्छेळी गावात खूप छान छान घरं आहेत असे. इकडे बघाल तिकडे असे छान घर आहे असे मस्त, हे असे मस्त छोटे छोटे बंगले बनवलेले प्रत्येकाने असे. आपण वैभव भाऊंच्या घरी रात्री इथंच हॉल्ट केला रात्री. हे यांचं घर आहे. नमस्कार वैभव भाऊ, हे आपले मित्र आहेत, त्यांच्याकडेच आपण हॉल्ट केलेला होता रात्री. आता भाऊंनी ताडी आणून दिलेली आहे,
बॉईल बॉईल एक मिनिट, आलो आलो मी
नाही नाही दादा, नाही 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 दादा, काही नको रे.
आलो 2 मिनिट आलो.
त्यांनी ताडी माडी आणून दिली आत्ता. आणि असे हे
ताडीचे गुणधर्म सांगतो या.
<laughs> त्यांच्याकडे असे लद्दाखचे शेळ्या पण आहेत, कोंबड्या आहेत, पोपट आहे. हे बघा, एक इथे एक आत आहे. अशा प्रकारे यांच्याकडे शेळ्या आहेत. काय नाही पियाला आखी बाटली पिल, पण ते धावा कोण मारणार?
पहिला डेली प्यायची ना, पहिला ताडी प्यायची.
ते इथं लग्नाचे कार्यक्रम चालू आहे.
पहिलं डेली प्यायची ना.
त्या मंडपात आहे धावा मारणार. असं वैभव भाऊंचं गॅरेज आहे आणि त्या गॅरेज जवळ त्यांचे असे मस्त प्राणी पाळून ठेवले, कोंबडी, लद्दाखचे शेळ्या,
हो, पहिला आम्ही पाल ताडीतली काढून ठेवलेली आहे. ड्रममध्ये ना, ड्रममध्ये ताडी होती. टोपाटोपली.
असा पोपटही पाळलेला आहे त्यांनी वैभव म्हणून. आता आपण उच्छेळीहून निघालोय नाशिकला. आता आपला उच्छेळीला पण हळदीचा कार्यक्रम झाला काल, मस्तपैकी आपण देवीचे दर्शन वगैरे घेतले आणि आता आपण नाशिकला निघालोय. वाया त्र्यंबक मार्गेच जाणार आहोत. आपण जसं आलो विरारला जसं आलो होतो त्याचप्रमाणे आपण नाशिकला निघालो आहे. चला तर आता निघूया नाशिकच्या दिशेने. तुम्हाला निसर्गाचं दर्शन दाखवतो. हे अशा प्रकारे हे छोटे रस्ते आहेत. बोईसरवरनं 12 किलोमीटर आहे उच्छेळी. रस्त्यात बाबा अणु केंद्र पण लागतं तारापूरचं. आपण उच्छेळीवरून निघालो, बोईसरला आलो. बोईसरहून आपल्याला अहमदाबाद हायवे लागला, राईट टर्न मारला, मनोरला आलो आणि मनोरवरून आपण लेफ्ट टर्न घेऊन त्र्यंबक मार्गे नाशिकला जात आहोत.
Take the next left onto National Highway.
आता आपल्याला इकडून टर्न घेतला आपण लेफ्ट. आता हा लागेल नाशिक सूर्य <clears throat> Vikramgad, Jawhar, Mokhada, Trimbakeshwar, Suryamal, Nashik अशा प्रकारे रस्ता आहे.
Continue on National Highway 160A for 21 kilometers.
आता इथला थोडा थोडा कच्चा रस्ता आहे, पुढे गेलो का चांगला रस्ता लागेल. काय आता चांगला रस्ता लागेल आपल्याला.
आपण उच्छेळीहून निघालो. उच्छेळून आपण मनोर, मनोरहून त्र्यंबक आणि त्र्यंबकहून नाशिक असं आलो. आता आपण पोचलो नाशिकला. तर आजचा ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब केलं नसेल.
तुमच्यासाठी असे नवीन नवीन व्हिडिओ आणत राहू आपण.